आणि बघू शकता तुम्ही इथे किती गर्दी आहे. आणि आम्ही तिकडून आलो आहे तर खूपच आवाज होता तिथे, माझा आवाज काहीच आला नाही. पण आता काय करू, तर मंडळी मी झाले आहे परत रेडी कर्णपुरात जाण्यासाठी. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे खूप सारी मज्जा आणि मस्ती. तर चला मी सगळ्यात आधी तुम्हाला दाखवणार आहे मोठा पाळणा. तर चला मग निघूया जत्रेसाठी. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे कर्णपुऱ्यात. हे बघा, हे गांधी बापू. आणि हे बघा, मी तुम्हाला जो पाळणा दाखवणार होते तो पाळणा हा आहे. तर आता तो चालू होईल आणि तुम्ही तो बघू शकता.
आणि हा पाळणा बघू शकता तुम्ही किती डेंजर आहे, कसा तो फिरतोय. आणि अर्धी गर्दी तर तो पाळणा कसा चालतोय हे बघण्यासाठीच आहे. तर बघू शकता तुम्ही इथे किती गर्दी आहे पाळणा बघण्यासाठी. आणि खूपच विचित्र हा पाळणा आहे, मी तर नाही बसणार आहे पाळण्यात.
आणि बघू शकता तुम्ही इथे किती गर्दी आहे. आणि आम्ही तिकडून आलो आहे तर खूपच आवाज होता तिथे, माझा आवाज काहीच आला नाही. पण आता इथे मी आले आहे, थोडी शॉपिंग करायची आहे बहिणीला माझ्या. तर चला मी दाखवते तुम्हाला, अजून खूप सारे स्टॉल्स आहेत जे तुम्हाला दाखवायचे राहिले आहेत. तर चला मग.
तर आम्ही घेतला आहे लंडनचा तिकीट. तर चला आता आतमध्ये बघूया काय आहे. आणि बघू शकता तुम्ही, असं म्हणजे त्यांनी नुसतं सीन केलं आहे आतमध्ये हे लंडनचं. तो गाइज असली सरप्राइज तो बाकी है. मुझे लगा लंदन का सिर्फ उतना ही सीन है, लेकिन मैं अभी आपको बताऊंगी अंदर. वाह, बहुत ही बढ़िया है. तो देख सकते हो आप लोग. वाह गाइज, देखिए ये शीप है यहाँ पे और ये पूरा लंदन का सीन बनाया है उन्होंने अंदर. वाह, कितना ही प्यारा नज़ारा है. तर हे बघू शकता तुम्ही, इथं त्यांनी एक शिप बनवली आहे आणि नंतर इथे असे हे घरं बनवले आहेत, किती छान छान असे. असं वाटतंय हे ओरिजिनलच आहे, पण हे सगळं त्यांनी पोस्टर्स लावले आहेत इथे. तुम्ही पण कर्णपुरात यात्रेत आल्यावर इथं व्हिजिट करा, खूपच छान आहे. फोटोशूटसाठी पण खूप छान जागा आहे, म्हणजे खूपच आवडली मला. चला मी आता थोडेफार फोटोशूट करते. इथे बघू शकता तुम्ही अजून आतमध्ये असं त्यांनी फोटोशूटसाठी केलं आहे, खूप छान छान. आणि अजून आतमध्ये तिथे पण आम्हाला जायचं आहे, बघू आता आतमध्ये काय आहे. आणि गाईज त्यांनी इथं टेलिफोन बॉक्ससुद्धा बनवला आहे, म्हणजे जो लंडनचा सीन आहे ना तो सगळं इथे त्यांनी दाखवला आहे, म्हणजे खूपच छान असं आहे. तुम्ही पण व्हिजिट द्या. आणि इथे आहे टेलिफोन. आणि हे इथं पण तुम्ही बघू शकता, बघा किती छान असं केलं यांनी. आणि आमचं लंडन बघून झालं आहे, आता आम्ही निघत आहे बाहेर. तर चला आता बघू अजून काय काय आहे बाहेर. आणि आम्ही बसलो आहे ह्या ट्रेनमध्ये. तर आता आम्ही हा ट्रेनचा राईड घेणार आहोत. रुद्र हाय करो. हाय.
हाय करो, हाय. आणि आता आम्हाला लागली आहे भूक, तर आम्ही आलो आहे थोडंसं काहीतरी स्नॅक्स खाण्यासाठी. तर आम्ही ऑर्डर दिला आहे नूडल्सचं. तर आता आम्ही नूडल्स खाऊयात आणि बघू काही असेल तर, नाही तर मग जाणार आहेत घरी. तर आम्ही आलो आहे यात्रेतून बाहेर. खूपच तुफान अशी गर्दी आहे मंडळी. संध्याकाळच्या वेळेस खूपच गर्दी असते, त्यामुळे आता आम्ही निघणार आहोत घरासाठी, कारण खूप उशीर झाला आहे. तर चला मी अजून एकदा देवीचे दर्शन करणार आहे, तर ते देवीचे दर्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग. तर मंडळी मी आले आहे घरी आणि संध्याकाळच्या वेळेस खूपच अशी गर्दी आहे कर्णपुरा यात्रेत. तर मी म्हणते तुम्हाला दर्शन जर का करायचे असेल तर तुम्ही सकाळीच जा आणि फक्त फिरायचं असलं तर दुपारी ओके आहे, पण जर का तुम्हाला जास्तीत जास्त असे पाळणे वगैरे खेळायचे आहे तर तुम्ही रात्री जाऊ शकता, कारण रात्रीचा हा खूपच छान असा नजारा असतो तेथे. आणि तर मला तर खूपच मज्जा आली. सगळ्यात जास्त मला लंडन खूप आवडलं. विदाऊट पासपोर्ट आणि विदाऊट म्हणजे माझ्याकडे पैसे पण नाही, फक्त 50 रुपये तिकीट आहे त्याचे. तर मला तर खूपच आवडला लंडन हा. तर तुम्ही पण जा, एन्जॉय करा. आणि माझा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.